आज आपण लोकशाहीत जपण्यासाठी काम करत आहोत सामान्य माणसाच्या मनामध्ये ई व्ही एक शंका उपस्थित झालेली आहे लोकशाहीमध्ये शंका असणं योग्य नाही नेत्यांच्या मनात मनातच नाही तर सामान्य माणसाच्या मनात देखील शंका आहे ही गोष्ट लोकशाहीसाठी योग्य नसल्याने निवडणूक आयोगाने ही शंका दूर करावी ते त्यांच्या सरकारची भूमिका मांडत आहेत शरद पवार जिथे गेलेत तिथे सामान्य लोकांनी हिंमत दाखवली आणि बॅलेट पेपरवर मतदान व्हावं ही तिथल्या नागरिकांची इच्छा होती त्यांनी केलेला प्रयत्न पोलिसांनी हाणून पाडला सामान्य लोकांच्या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी नेत्याला जावं लागतं म्हणून शरद पवार तिथे गेले आहे बॅलेट पेपरची शाश्वती सरकारने द्या आणि लोकसभा आणि विधानसभा एकत्रित बॅलेट पेपरवर त्यांनी दिली तर आम्ही परत लढायला तयार आहोत लोकांनी आम्हाला निवडून दिलेला आहे त्यांच्या हितासाठी शपथ घ्यावी लागेल नंतर हे सरकार शपथ घेऊन देईल की नाही माहिती नाही मग लोकांच्या हिताचे प्रश्न मांडता येणार नाहीत त्यामुळे लोकशाही अडचणीत येऊ शकते तो परेता परेता जा जा आज सुद्धा लोकशाही टिकण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत आणि लोकशाहीचा जो आहे संविधान आहे आज आपण विधानसभेच्या दर्शन घेतलं एक महत्वपूर्ण प्रास्तिक या ठिकाणी आपल्या सगळ्यांना बघायला मिळतं आमचं सगळ्यांचा प्रयत्न संविधान टिकावं लोकशाही टिकावी सर्वजण घडत आहोत मला सामान्य लोकांच्या मनामध्ये म्हणजे लोकशाहीबद्दल एक शंका उपस्थित झालेली आहे लोकशाहीमध्ये शंका असणं हे योग्य नाही ने। नेत्यांच्या मनामध्ये शंका असणं एक विषय नाही तर सामान्य सुद्धा लोकसुद्धा बद्दल आता चर्चा करायला लागलेली आहे ही गोष्ट लोकशाहीसाठी योग्य नसल्यामुळे आमची विनंती आहे की जी काय आमच्या मनामध्ये शंका आहे किंवा लोकांच्या मनामध्ये शंका आहे ती कुठेतरी इलेक्शन कमिशननी ही देवेंद्र फडणवीस जे आहे ते शरद पवार पसरवत आहेत बघा त्यांचं मत आहे त्यात राज्याचे मुख्यमंत्री मोबाईल येतो कोणाच आहे त्यांच्या सरकारची भूमिका तिथं मांडत आहे पवार साहेब लोकांची भूमिका मांडत आहेत आम्ही सर्व पवार साहेबांना बघा लोकांबरोबर आहोत लोकांच्या मनामध्ये शंका असेल ती म्हणून दाखवण्याची जबाबदारी शरद पवार काय सांगाल कारण बॅलेट पेपरवर तर निवडणूक बारकडवाडी या ठिकाणी घेणार होते मात्र एक तर तिथं असणाऱ्या सामान्य लोकांनी हिंमत दाखवली लोकशाहीत टिकवण्याची आणि बॅलेट पेपरवर मतदान व्हावं अशी इच्छा तिथं असणाऱ्या नागरिकांची होती याच्यात तिथं जो प्रयत्न तिथं असणारा नागरिकांनी केला तो कुठेतरी सरकारकडनं पोलीस प्रशासन मोठ्या प्रमाणात तिथं गेल्यामुळे तो हाणून पाडला असं आपल्याला म्हणावं लागेल याच्यातच लोकांची हिंमत आणि लोकांचा जो प्रयत्न याला पाठिंबा देण्यासाठी आदरणीय पवार साहेब आणि काही काँग्रेसचे नेते सुद्धा तिथे गेले आम्हाला आहे शेवटी एखादा लढा जेव्हा सामान्य लोक लढतात त्याला पाठिंबा देण्यासाठी जावं लागतं म्हणून तिथं पवारसाहेब गेलेत असं मला वाटतं राजीनामा घ्या लोकसभेपासूनच आपण सुरुवात करूया लोकसभेच्या पुन्हा एकदा घ्या आणि मग त्या बॅलेटवर घ्या अशा पद्धतीचं विधान जे आहे ते अमोल मिटकरी करतात एकतर बॅलेट पेपरची शाश्वती सरकारली इलेक्शन कमिशनली तिथं द्यावी आणि मग लोकसभा आणि विधानसभा महाराष्ट्रात एकत्रित आपल्याला बॅलेट पेपर है। पहली लड़ा। बैलेट वर घेता येतील मग शाश्वती पहिली द्यावी लागेल आणि शाश्वती दिली तर मग एकत्रित एकत्रित सगळ्या लढाई लढू एखाद्या राज्यामध्ये फक्त बारामती नाही तर एकच मतदारसंघ हा कुठेतरी तिथं बॅलेटवर घ्यायचा आणि बाकी मोकळी ठेवायचं असं नसतं लोकशाहीमध्ये सगळीकडे न्याय दिला गेला पाहिजे महाराष्ट्रातल्या लोकसभा आणि विधानसभा परत एकदा बॅलेट पेपरवर जर हे सरकार घेत असेल इलेक्शन कमिशन घेत असेल तर त्याचं स्वागतच केलं पाहिजे आणि त्या पद्धतीने आम्ही आमचे राजीनामा देऊन परत एकदा लढायला तयार आमदार शपथ घेणार का कारण की, की, की काल महाविकास आघाडीकडनं निषेध केला गेला शपथ घेतलेली काँग्रेसचा कालच्या दिवशी एक प्रातिनिधिक निषेध केला असं आम्हाला समजतंय पण आज लोकांनी आम्हाला निवडून दिलेलं आहे लोकांच्या हिताचे प्रश्न महाराष्ट्राच्या हिताचे प्रश्न मांडण्यासाठी शपथ घेणं हे महत्वाचं आहे शपथ जर आज घेतली नाही तर हे जे सत्तेतले लोक परत शपथ घ्यायला देतील नाही देतील हे आपल्याला सांगता येणार नाही मग अधिवेशनामध्ये जाऊन लोकांच्या हिताचे प्रश्न आपल्याला मांडता येणार नसतील तर मग मला असं वाटतं की कुठेतरी लोकशाही अडचणीत आल्यासारखं वाटेल पण आज शपथविधी करावीच लागेल आणि केल्यानंतर महाराष्ट्राच्या हिताचे प्रश्न विधिमंडळामध्ये मांडण्याची संधी जी आम्हाला दिल त्याचं सोनं करून लोकांचं प्रतिनिधित्व शंभर टक्के आम्ही सर्वजण करू शकतो आरोप आहे काय काल जो बहिष्कार घातला होता महाविकास आघाडीच्या आमदारांनी स्टंट होता असा संविधानाचा अपमान आहे असं ते म्हणतात आता शेवटी कसं आहे की विरोधक जे करतात तो स्टंट ते जे करतात ते मग त्याला नॅचरल काहीतरी ना आपल्याला म्हणावं लागेल म्हणजे कुठेतरी मला असं वाटतं की सत्तेत ठीक आहे आता सत्ता आली आहे चार पाच महिने त्यांना तिथं द्यावे लागतील बघूया सरकार कसं त्या बाबतीत ते चालवत आहे लोकांच्या हिताचे प्रश्न ते मांडतात का नाही हे आपल्याला तिथं बघावं लागेल मी सुद्धा मुख्यमंत्री साहेबांच्या नावाने तिथं एक पत्र घेऊन आलेलो आहे काही मतदारसंघाचे विषय आहेत काही महाराष्ट्राचे विषय आहेत कारण काल बोलत असताना त्यांनी सांगितलं की द्वेषाचं राजकारण न करता विकासाचं राजकारण ते करणार आहेत आणि विरोधक जर काही चांगले मुद्दे मांडत असतील तर मग विरोधक म्हणून मी तिथं काही मुद्दे त्यांना लिखित स्वरूपात देणार आहोत बघू त्या बाबतीत ते काय करतात की रोहित पवार यांना रोहित पाटील यांना केलं आदरणीय पवार साहेबांनी सुद्धा सांगितलेलं मी सुद्धा सांगितलेलं आहे की रोहित पाटलांचं नाव असेल तसंच इतर नेत्यांचं नाव जेव्हा विचारण्यात आलं की कोणाला कुठलं पद तिथं द्यावं आम्ही सगळ्यांनी मिळून जी नावं तिथं पुढे आणली त्यांनाच तिथं पद दिलेलं आपण सगळ्यांनी बघितलेलं त्यामुळे विरोधक काय बोलतात याच्यापेक्षा आम्ही काय भूमिका घेतलं हे जास्त महत्वाचे आणि पवार साहेबांनी स्वतः त्या बाबतीत स्पष्टीकरण दिलेलं आहे मी सुद्धा स्पष्टीकरण दिलेलं आहे त्यामुळे आता विरोधकांना विचारून त्यांचाही आणि लोकांचाही वेळ घालवणं योग्य नाही असं मला वाटतं राजकारण करण्याचा प्रयत्न असा आरोप भाजपकडून विषय एवढाच आहे की तुम्ही कुठल्याही सामान्य व्यक्तीला जाऊन विचारा की ईव्हीएम वर तुम्हाला विश्वास आहे का लोकच म्हणतात की आमचा विश्वास आता ईव्हीएम वर न उठलेला आहे तेव्हा लोक शंका घ्यायला लागतात ईव्हीएमच्या बद्दल मग लोकशाही धोक्यात आली असं आपल्याला कधी म्हणावं लागेल आणि पूर्वी असं होत नव्हतं पण आता काही आकडेवारी आपण बघितली चौऱ्याहत्तर लाख मतदान अचानक तिथं वाढलं आणि बरेच काही मुद्दे आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर लोक शंका घ्यायला लागल्या आमचं मत एवढंच आहे की लोक जर शंका घेत असतील तर शंकेचं निरासरण तिथं झालं पाहिजे आणि लोकशाहीला हे परवडणार नाही आणि आम्ही निवडून आलेले लोक त्याच्याबद्दल बोलतो म्हणजे मी बोलतोय जानकर भाऊ बोलत आहेत जे निवडून आले तेच म्हणत आहेत की ईव्हीएम मध्ये कुठे ना कुठेतरी तिथं शंका घेण्यासारखं आहे आणि येत्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती महानगरपालिका परत लोकसभा परत विधानसभा हे जे इलेक्शन आपल्याला लढायचे असतील आणि सामान्य लोकांना जर संधी द्यायची असेल मग तिथं शंभर टक्के आपल्याला हे जे काही शंका आहेत त्या कुठेतरी त्याचं जा निरासरण झालं पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे